त्याच्या आईचं देखणं पान या नाही ते नाही ते हा त्याला काचा ठेवला होता म्हणून मी जन्मताच घोंगडा येतो. हो हो हो, नमस्कार.
नमस्कार.
हो नमस्कार.
ओ नमस्कार.
ओ हो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मुली साऱ्या तुमच्या?
सगळ्या मुली माझ्या.
अवा एवढ्या काढल्या,
ओ तेवढ्या झाल्या मला त्या.
एवढ्या झाल्या.
हा.
हा, म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमल्यागत दिसतोय. काय होतंय बाळाला?
ताप, डोकं, सर्दी, खोकला.
कळतंय.
काय?
नाक नाक नाक. नशीब पाहिजे तुमचं. कशाला जाता दुरी, हितच पंढरपुरी. चालू तुमच्या द्वारी बाई आयुर्वेदिक डॉक्टर आले.
तुम्ही डॉक्टर आहे?
हा बाई, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत. मुळ्या काढतात आणि औषध बनवतात. हे स्वतः
एक माझी मुळी सेपरेट ह्याच्या करता तोंड वाचलं की तोंडात टाकायची. ओके, तर मी तुम्हाला तपासतो, पण त्या स्कोपनी बाई हाताने आयुर्वेदिक आहे ना. या अवसरात या. आवाज जवळ या बाई. डॉक्टर हा देवा समान असतो आणि पेशंट हे डॉक्टरच्या लेकरा समान असतात. या या.
काय हो?
लिक्विड नो प्रॉब्लेम, स्वच्छ आहे, फिल्टर केलेला. या या. बाप रे, बिग प्रॉब्लेम, बिग प्रॉब्लेम.
वाचता रे कसला
बाई तुम्ही मुत्ताना फुटला धूर निघतो का? निघतो. थंडी गारठीला धूर निघतो. हो निघतो का नाही मंडळी सांगा बरं. मी मुतल्या उजाळच निघतो.
तो मुतल्यावर काय होतंय? घराचा फुल मुताचा आहे, वारपाव निघत.
मी हागीच घालेल हागीच घालेल तर तुम्हाला 3 गोळ्या देतो हा, आणि एक जाली मुळी देतो.
मुळी?
लय गुणी मुळी आहे, अहो आयुर्वेदिक मुळी आहे.
असं कशी द्यायचं? असं
अशी खलबत्त्यात टाकायची, अशी चेचायची, त्याचा रस गाळणीमध्ये गाळायचा, गलाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
टाकायची, चेचायची, गाळायचा, घ्यायचा.
असू दे, मला बाथरूमच गावलं नाही. बरं बाई काही म्हणा, इकडं माझं तनतन चाललं होतं, पण तुमच्या मुलींचं काही ठेका चुकलं नाही.
हा. नाही.
त्यांचं बी तन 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 तन. याचाच अर्थ तुमच्या मुली कलावंत आहे.
अहो मुली माझ्या कलाकार आहेत आणि शिवाय इंस्टाग्राम फेमस आहे.
कोणची कला करते? काय बोलताय राव?
हा हा.
इंस्टाग्राम फेमस तुमच्या पुरी? हे हो, इंस्टाग्राम फेमस पुरी आहे. बोलवा ना, बोलवा ना.
बोलू का? अगं कोमल, काजल, प्रिया, पल.
वा वा वा, याच का त्या?
वा वा, बोलो मी. नमस्कार. कोमल, काजोल, प्रिया, गोमुत्री.
मागून मुतली.
नाही, दुरून तुझ्या तोंडामध्ये फळा फळा मुतली. ओके, काय नाव आहे हिचं?
अहो गायत्री.
हा, गायत्री नाव आहे होय. ते शाळा न शिकल्यामुळे माझा काना मात्रा हुकतोय. गायत्री, मला ऐकू आलं गोमुत्री.
नाही नाही.
बोलो. नमस्कार. तुम्ही लय हे म्हणतात, म्हणजे कलाकार आहे म्हणतात. हा, तुमचं इंस्टाग्राम फेमस आहे म्हणताय तुम्ही. मग तुमचं इंस्टाग्राम मध्ये गाणं कोणतं गाजलेलं आहे तेवढं दाखवा ना. टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट. पटलं का मित्रांनो तुम्हाला? पटलं का? खरं सांगा. अहो तुम्ही माझे मित्र आहे, माझे चाहते हे, असलं ढिलं पटलं का तुम्हाला? जंगल में शेर उंदीर घुसरा घुसले गाडी
काय झालं?
सगळं उठलेलं गार केलं. कार्यक्रम कार्यक्रम. अरे चढत चाललंय बघा, धरलं चढतच गेलं पाहिजे, बरोबर आहे? काय मोरणी पिसारा पीस खाटलेला, काय हरण अंग टाकलंय पार. अरे काय लांडुरी,
ते कोण आहे?
लांडूर लांडूर.
तिला मला अंड देते का?
तिने तुला अंड दिला असत, पण ते तुला अंड खायच्या अगोदर तुला जंगलातल्या वाघाच
खाल्ला असत रे. तू काय करशील?
मी काय करत. आणि ही वट वाघ कोणाला बी चिकटते उरपाटी. अरे या काय इंस्टाग्राम फेमस आहे काय? अरे आम्ही सुद्धा इंस्टाग्राम फेमस आहे.
तुम्ही सुद्धा
मग आमचं बघा इंस्टाग्राम, मग तुम्हाला कळल. उठा, मी कुठून काढलेला लेकरा हो. दाखव टायमिंग, मग दाखवतो. थांबा. माझ्या साथीदार, हा माझ्या साथीदार. ए टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. नाही रे, 100 रुपये पेक्षा जास्त होतोय बरं. घेतो माझ्या मित्रांनो, घेतो घेतो. सच में सच में झुकूंगा नहीं साला. गद्दार है तू, गद्दार. अरे मी नाही, मी नाही. हो बाई, तिला 20, 25, 30 लाख हजार करोड इंजेक्शन द्या.
का हो?
कोणाला बी चावं सुटून जाऊ दे.
नाही नाही, एकच नंबर.
कशी काय? आपण एकदा स्टेजची पायरी चढलो ना की ढिलं पडत नाही. अजून एक कराय, ती तर कपडे काढूनच आहे.
अजून एक?
हा बघायचंय, कपडे काढा मित्र हो. शाबास.
कुमारे पॅन्ट काढायचं
कमराचा वरचाच भाग काढायचा, खालचा तसाच ठेवायचा. मी तर कशाला ठेवतो, हे मी काढतो. कसा कासरा लागलो.
कासाला नाही लागलास, घाबरलास.
टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट. समाधान वाटलं. तुला कसं वाटलं?
मीठ कमी.
तुझं कसं काय बाबा?
तू पाहतला त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं, फक्त नाकातले केस जळाले. बस मागा धरणं येलोय बरोबर करतो कोणी रा यो यो यो
कोण कोण? यो यो माहित आहे तुला कोण आहे?
नाही ना, सांग बरं.
सांगू तुला कोण आहे? अरे यही तो है मुस्कान का आशिक.